नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी चाळीसगाववरून आणलेली शिळी आहे शिंदे मामांची. ती शिळी त्यांची विकायची आहे. का विकायची आहे हे आपण आता माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
अं, आणून आपल्याकडे शिळी किती दिवस झालं?
आणून चार महिने झाले.
चार महिने झाले.
हा.
अं, चार महिने झालं. आणल्यावर आपण किती दिवस सांभाळले आणि मग ही येली?
येले. अडीच महिन्यांनी येले परत.
अडीच महिन्यानं, म्हणजे ही दीड महिन्याची पिल्ली आहे ती.
हा, दोन. हा.
हा, दोन्ही काय आहे ती?
हा. बकरी आहेत दोन्ही.
दोन्ही पण बोकडच.
हा.
आपल्याला त्यावेळेस अं, खर्चासहित कितीला पडली होती हो?
हे <clears throat> एकवीस हजार.
एकवीस हजाराला खर्चासहित ना?
हा. हा, खर्चाचे.
मग आता शिळी तर आवडीनं आणली, मग अं, विकायचं कारण?
आणले. शेळी विकायची कारण थोड्या अडचणीमुळे विकायची, आपल्या घरच्या अडचणीमुळे.
बर बर, अडचणीमुळे.
हा.
मग आता अडचणीमुळे आपल्याला शिळी तर विकायची आहे.
हा.
तुम्ही सांभाळत कसा होता ते बी सांगा, म्हणजे आतापर्यंत आणल्यापासून.
सांभाळत म्हणजे मी कसं दहा अकरा वाजता आपले सोडायचे, शेरडा घेऊन जायचं दोघं तिघं, हवं एक चार पाच चार पाच शेरडवाली जायचं रोज घेऊन आपलं, नाही यायचं पाच वाजता माघारी.
बर. हा, घरी खुराक ही काय?
काय चाळ तुकडं हे असलंच का ते ठेवायचं. हा, हे दुसरे येताचे चौसाई.
बर बर बर. चौसा आहे का? दुसरं वेत आहे का?
हा हा हा, दुसरं झालं.
म्हणजे आपल्या दुसरं झालेलं आहे. आता लागू झाली का?
हा, लागू झाले, लागू झाले.
बर बर. आता ही दीड महिन्याची पिली, बरोबर आहे?
हा हा हा.
आपण आणली एकवीस हजाराला. ही दीड महिन्याची दोन्ही पण काय आहे ती?
हा, बोकडं आहेत दोन्ही.
दोन्ही बोकडच आहे ती.
हा, थोडे डरगळे त्याच्यामुळे हे झाले ते.
हा, संडास पातळ झाली, अपचन झालं त्याला हो.
हा हा, भेंगाळे
आणि लागू पण झाली.
झाले, लागू झाले.
आता लागू कुठल्या बोकडावर झाली?
बिटलच्या बोकडावर झाले, प्युअर बिटल शंभर टक्के.
बिटलच्या बोळा ते आपलंच आहे, त्या बोकडावर झाली लागू.
हा, आपलंच बोकड, तेच बोकड. हा हा
आता अगोदरच्या व्यताला दोन पिली दिली ती,
हा, ह्या बेताला दोन दे.
ह्या व्यताला दोनच पिली दिली, म्हणजे दोन व्यताला दोन दोन पिली दिली ती.
हा, दोन दोन दे. हा, हॉटेल देतो.
आता पुढं काय होतेल ती होतेल. हम्म मग आता काय किंमत अपेक्षित?
हा, ते आपली किंमत आपल्याला कमीत कमी तीस हजाराच्या पुन्हा रक्कम द्या पैसे
बर बर, तीस हजाराच्या पुढून यावी,
पुढून पुढून पस्तीस हजाराच्या.
तीस ते पस्तीस हजाराच्या आसपास.
हा हा, तीसच्या पुन्हा तीस तीसला नाही देत.
बर बर.
हा
शेतकरी मित्रांनो, दोन्ही बोकडं आहेत.
हा
त्याने आवडीनं चाळीस गावावरून जाऊन आणली होती शिळी आठ तासानं.
पिल
विकण्याचं कारण म्हणजे त्यांची घरची अडचण आहे.
हा, पिले बी ब ह्याचीच आहे ती, कातेवाडीच आहे ती, प्युअर कातेवाडी.
हा ब आहे तीच पिली, काय दिसते तीच की.
जातखोर. हा, जातखोर आहे, शिळी जातखोर आहे.
आता चालूला आपले दूध किती देते पिली पिऊन?
पिली पिऊन मी काढतो की चिपट दीड चिपट दूध.
बर बर.
होय, अशी पाक काढायला म्हणतो लिटरच्या पुढे निघत सकाळी.
हा, पण पिल्यांना लागतंयच की.
हा हा,
बरेच जण म्हणते ती कास दाखवा.
हा बघा की. मग भरलेली कस बघायला लागते असं.
नाही नाही, असू दे की आता ही पिली पेले ती की पिली दिवसभर पेते त्याच्यामुळे तरी बी कासाचा आकार त्यांना दाखवू की आपण.
हा हा पाठीमागं दाखवा.
पाठीमागणं नग लघवीची जागा असते, चालत नाही ते. शिंदे मामांचा नंबर देतो थंबनेल मध्ये आणि ह्या डिस्क्रिप्शन मध्ये पूर्ण पत्ता देतो. जर आपल्याला पसंत पडली तर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. माहिती दिली, धन्यवाद दादा.
धन्यवाद.